मित्रांनो, आपण महाटेट 2024 संपूर्ण मराठी व्याकरण भाग 3 बघणार आहोत आज. तत्पूर्वी यापूर्वी अपलोड केलेले दोन व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, म्हणजे तुम्हाला मराठी भाषेचा काय उगम आणि व्याकरण हे तुम्हाला व्यवस्थित समजेल. या अगोदर झालेले दोन जर तुम्ही लेक्चर बघून घेतले तर तुम्हाला व्यवस्थित लिंक लागेल. तसेच आपली बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र ही लेक्चर सिरीज सुरू आहे. त्यामध्ये आपले 8 लेक्चर अपलोड झालेले आहे चॅनलवर, ते पण बघून घ्या. म्हणजे काय की तुम्हाला महाटेटमध्येच बालमानसशास्त्र आणि मराठी या विषयाचा चांगल्यापैकी अभ्यास तुमचा पुढे पुढे जात चालेल. तसेच आपण पुढे जाऊन आणखी इंग्रजी आणि गणित आणि बुद्धिमत्ता या विषयांची देखील लेक्चर सिरीज सुरूच करणार आहे. परंतु तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि व्हिडिओ पाहून झाल्यानंतर व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये जाऊन जास्तीत जास्त कमेंट करा, व्यवस्थित सजेशन द्या की तुम्हाला व्हिडिओबद्दल काय वाटतं आहे, जेणेकरून मला मोटिवेशन भेटेल आणि मी तुमच्यासाठी अजून अजून चांगले अभ्यासपूर्ण व्हिडिओ बनवेल. चला तर मग सुरुवात करूया. मराठी व्याकरणातील भाग तिसरा आपल्याला बघायचा आहे, तिसरं लेक्चर आज बघायचं आहे. तर त्यामध्ये आपल्याला बघायचं आहे मराठी व्याकरणाची पार्श्वभूमी, हा टॉपिक आपल्याला बघायचा आहे. तर मराठी व्याकरणाची जी पार्श्वभूमी आहे त्यामध्ये आपल्याला बघायचं की भारतामध्ये शालेय शिक्षणाची नक्की सुरुवात कधी झाली. तर भारतामध्ये शालेय शिक्षणासाठी जी सुरुवात होती ती कोणी केलेली आहे? इंग्रजांच्या काळात केलेली आहे. आणि ती कोणी केलेली? इंग्रजांनीच केलेली आहे. भारतामध्ये शालेय शिक्षणाला सुरुवात इंग्रजांनी केलेली आहे. आणि महाराष्ट्रासाठी जो पहिला नियोजित असा प्रयत्नपूर्वक अभ्यासाचा जो अभ्यासक्रमात जो प्रयत्न होता, तो कोणी केलेला आहे की हैंद शाळा मंडळ यांनी मुंबईमध्ये 1822मध्ये केलेला आहे. की महाराष्ट्रासाठी नियोजित अभ्यासक्रमाचा पहिला प्रयत्न 1822मध्ये हैंद शाळा मंडळी यांनी मुंबईमध्ये केलेला आहे. आणि महाराष्ट्रीयन लोकांसाठी काय केलं, पहिलं जे व्याकरणाचं पुस्तक आहे ते कोणी लिहिलं आहे? विल्यम कॅरी यांनी लिहिलं आहे. आणि त्या पुस्तकाचं नाव होतं The Grammar of Maratha Language. आणि हे जे पुस्तक होतं हे होतं मराठी व्याकरणाचं पुस्तक महाराष्ट्रीयन लोकांसाठी. आणि ते कोणत्या भाषेत होतं? इंग्रजी भाषेत. म्हणजे हा वेगळाच उपद्व्याप होता की ह्या माणसाने काय केलं होतं की महाराष्ट्रीयन लोकांसाठी मराठी व्याकरणाचं पुस्तक The Grammar of Maratha Language हे कोणत्या भाषेत लिहिलं होतं? इंग्लिशमध्ये लिहिलं होतं. त्याच्यावरून तुम्ही विचार करा की ते किती अवघड झालं असेल सगळं, नाही का? आणि मग मराठी भाषेसाठी व्याकरणाचा जो पहिला प्रयत्न मराठी भाषेत जो केला तो कोणी केला? जॉर्ज जार्विस यांनी 1824मध्ये केला. की महाराष्ट्रीयन लोकांसाठी मराठी व्याकरणाचा जो पहिला प्रयत्न कोणी केला? जॉर्ज जार्विस यांनी. कधी केला? 1824मध्ये. आणि मग त्यांनी काय केलं की पंडित जगन्नाथ शास्त्री, रामचंद्र शास्त्री, बाळशास्त्री व गंगाधर शास्त्री यांना काय केलं की या सगळ्यांना बोलून घेतलं या पंडित मंडळीनं. कशासाठी? कारण ह्या पंडित मंडळींचा संस्कृत तसेच काय आहे की इंग्रजी या दोन्ही गोष्टींचा काय आहे की चांगला अभ्यास होता. आणि म्हणून काय आहे की आपलं जे व्याकरण आहे मराठीचं त्याच्यावर काय आहे की त्या आपलं जे मराठीचं व्याकरण होतं, या लोकांनी जे व्याकरणाचं पुस्तक तयार केलं होतं त्याच्यावरती काय संस्कृत आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषेंचा काय आहे की प्रभाव पडलेला आपल्याला दिसतो.
आणि हे जे चार लोक होते कोण? पंडित जगन्नाथ शास्त्री, रामचंद्र शास्त्री, बाळशास्त्री व गंगाधर शास्त्री. हां, यांच्यापैकी काय की गंगाधर शास्त्री फडके यांनी काय केलं की 1836मध्ये काय महाराष्ट्र भाषेचे व्याकरण हे पुस्तक लिहिलं. आणि महाराष्ट्र भाषेचे व्याकरण हे जे पुस्तक गंगाधर शास्त्री फडके यांनी 1836मध्ये लिहिलं, हे मराठीतील पहिलं मुद्रित मराठीतील पुस्तक आहे. हां, म्हणजे कोणतं? महाराष्ट्र भाषेचे व्याकरण, साल 1836, लेखक कोण? गंगाधर शास्त्री फडके. हे मराठीतील पहिलं मुद्रित व्याकरणाचं पुस्तक होय. आणि 1836मध्येच काय की बाळशास्त्री जांभेकर यांनी बालव्याकरण लिहिलं, पण ते काय की ते तितकं काय की प्रगल्भ किंवा परिपूर्ण पुस्तक नव्हतं. ते जास्त जास्त करून प्रश्नोत्तर स्वरूपात होतं. आणि 1836मध्येच काय आहे की दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी काय आहे की महाराष्ट्र भाषेचं व्याकरण हे पुस्तक लिहिलं. आणि या दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी काय आहे की मराठी व्याकरणासाठी जे मूलभूत किंवा महत्त्वाचं कार्य केलं, त्यामुळे काय त्यांना दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना काय म्हणलं जातं? मराठी भाषेचे पाणिनी म्हणलं जातं. आता हे पाणिनी कोण होते? की एखाद्या क्षेत्रात जर एखादा व्यक्ती पारंगत असेल त्याला पाणिनी म्हणलं जातं. आता पाणिनी असे होते की की ते काय आहे की की एक म्हणजे त्या क्षेत्रामध्ये खूप असे पारंगत व्यक्ती होते पाणिनी. ठीक आहे. तर मग एखादा व्यक्ती जर एखाद्या विशिष्ट क्षेत्रामध्ये खूप पारंगत झाला असेल तर त्याला काय आहे की पाणिनी ही संज्ञा दिली जाते. ठीक आहे. तर काय आहे की 1836मध्ये काय झालं होतं की दादा पांडुरंग तर्खडकर, त्यानंतर कोण आहे की बाळशास्त्री जांभेकर आणि काय की गंगाधर शास्त्री फडके या तिन्हींची पुस्तक काय आहे की 1836मध्येच प्रकाशित झाली. परंतु आद्य किंवा पहिले व्याकरण कर्ते होण्याचा मान कोणाला भेटला? तर गंगाधर शास्त्री फडके यांना भेटला. कारण काय आहे की गंगाधर शास्त्री यांचं जे पुस्तक आहे व्याकरणाचं, कोणतं पुस्तक? महाराष्ट्र भाषेचं व्याकरण. हे पुस्तक प्रसिद्ध झाल्यानंतर 3 महिन्यांनी काय आहे की दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचं पुस्तक काय झालं होतं? प्रसिद्ध झालं होतं किंवा ते मार्केटमध्ये आलेलं होतं किंवा त्यांनी ते प्रकाशित केलं होतं. त्यानंतर मग 1100 ते सॉरी 1911मध्ये काय की जे दामले होते, दामलेंनी कोणतं पुस्तक लिहिलं? शास्त्रीय मराठी व्याकरण हे पुस्तक त्यांनी 1911मध्ये प्रसिद्ध केलं किंवा प्रकाशित केलं. त्यानंतर 1952मध्ये म. पा. सबनीस यांनी आधुनिक मराठीचे उच्चतर व्याकरण हे पुस्तक काय केलेलं आहे? प्रकाशित केलेलं आहे. तर हे पुस्तकांची नावं आणि ते कोणत्या सालात प्रकाशित झालं आणि त्याचे लेखक कोण हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर पहिल्या मराठीतील पहिलं मुद्रित व्याकरणाचं पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तर कोणी लिहिलेलं आहे?
कोण सांगतं? तर कोण लिहिलं आहे? गंगाधर शास्त्री फडके यांनी लिहिलेलं आहे. कोणी लिहिलं आहे? गंगाधर शास्त्री फडके यांनी 1836मध्ये. आणि त्याचं नाव काय आहे? महाराष्ट्र भाषेचं व्याकरण. आणि 1836मध्येच कोणतं? बाळशास्त्री जांभेकर यांचं बालव्याकरण आलं होतं. त्यानंतर 1836मध्येच कोणतं आलं आहे? दादा पांडुरंग तर्खडकर यांचं महाराष्ट्र भाषेचं <coughs> व्याकरण. परंतु काय आहे की हे जे गंगाधर शास्त्री फडके यांना काय म्हणलं जातं? आद्य व्याकरणकर्ते म्हणलं जातं. तर्खडकरांना काय की त्यांच्या व्याकरणातील कार्याबद्दल काय म्हणलं जातं? महाराष्ट्र भाषेचे काय म्हणलं जातं? पाणिनी म्हणलं जातं. आणि त्यानंतर 1911मध्ये काही दामले जे होते, दामलेंचं शास्त्रीय मराठी व्याकरण हे पुस्तक प्रकाशित झालं. 1952मध्ये म. प. सबनीस यांचं आधुनिक मराठीचं उच्चतर व्याकरण हे पुस्तक प्रसिद्ध झालेलं किंवा प्रकाशित झालेलं आहे. आता मग व्याकरणाचे महत्त्व व प्रकार. तर काय असतं की प्रत्येक भाषेला काय असतं? व्याकरण असतं. हां, आणि जेव्हा भाषा निर्माण होते तिची काय एक विशिष्ट रचना असते. प्रथम काय असतं? बोली भाषा असते आणि त्यानंतर काय की भाषा लेखी स्वरूपात काय घेत असते? रूप घेत असते. आणि जेव्हा लेखी स्वरूपात भाषेत तेव्हा भाषेला काय होत असतं? स्थिरता प्राप्त होत असते. ठीक आहे. आता लेखी भाषेच्या अस्तित्वाचे काय की थोडेफार पुरावे की आपल्या भाषेसंदर्भात 13व्या शतकापासून काय आहे की आपल्याला सापडतात मराठी भाषेसंदर्भात. आणि मराठी जी व्याकरण आहे, मराठी भाषेत जे व्याकरण आहे तिला दिशा देण्याचं खऱ्या अर्थाने काम कोणी केलेलं आहे? इंग्रज व पोर्तुगीज या लोकांनी केलेलं आहे. आणि आता व्याकरण लेखनाचे किती प्रकार पडतात? सामान्यपणे व्याकरण लेखनाचे किती प्रकार आहेत? तर चार प्रकार पडतात व्याकरणाचे. पहिला प्रकार व्याकरण लेखनाचा आदेशात्मक व्याकरण, व्याकरण लेखनाचा दुसरा प्रकार वर्णनात्मक व्याकरण, व्याकरण लेखनाचा तिसरा प्रकार ऐतिहासिक व्याकरण आणि व्याकरण लेखनाचा चौथा प्रकार आहे तौलनी लेखन प्रकार. हा तौलनी, ठीक आहे. आणि काय आहे की भाषेचे दोन प्रकार मानले जातात. कोणते? एक बोली भाषा आणि एक लेखी भाषा असे दोन प्रकार मानले जातात. आणि बोली भाषेपेक्षा काय लेखी भाषा अधिक स्थिर असते, कारण ते काय लिहून ठेवलेले असतं म्हणून ते अधिक स्थिर मानली जाते. आता भारतातील सर्वात जुन्या भाषा कोणत्या आहेत? तर भारतातील सर्वात जुन्या भाषा संस्कृत आणि तमिळ या भाषा भारतातील सर्वात जुन्या मानल्या जातात. आता भारतीय राज्यघटनेच्या कलम 343नुसार काय हिंदी तसेच इंग्रजी या काय आहे की भारताच्या किंवा भारतीय संघराज्याच्या काय व्यवहाराच्या भाषा आहेत. आणि भारतीय राज्यघटनेनुसार काय आहे की भारतात किंवा आपल्या देशात बोलल्या जाणाऱ्या 22 प्रादेशिक भाषांना काय राजकीय भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. त्यामध्ये काय आसामी, बंगाली, बोडो, डोंगरी, गुजराती, हिंदी, कन्नड, काश्मीरी, कोकणी, मैथिली, मल्याळम, मणिपुरी, मराठी, नेपाळी, ओरिया, पंजाबी, संस्कृत, सिंधी, संताली, तमिळ, तेलुगू, उर्दू इत्यादी भाषा येतात.
आणि प्रत्येक भाषेला काय तिचा वैशिष्ट्यपूर्ण इतिहास व परंपरा असते. आणि जो मराठी भाषेचा जो विकास आहे तो एक संस्कृत आणि प्राकृत या भाषांपासून झालेला आहे. असं जरी असलं संस्कृत आणि प्राकृत या भाषेपासून मराठी भाषेचा विकास झाला आहे, तरी देखील काय आहे की गुजराती, हिंदी, फारसी, अरबी, कानडी व इंग्रजी या भाषांनी काय आहे की मराठी भाषा अधिक समृद्ध बनवण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे मराठी भाषेमध्ये या भाषेचे काय गुजराती, हिंदी, फारसी, अरबी, कानडी, इंग्रजी या भाषेचे शब्द काय वापरले जातात, जसेच तसे ते काय मराठी भाषेमध्ये आलेले किंवा अपभ्रंश होऊन आलेले आहेत. आणि आत्तापर्यंत आपल्या भारतीय संविधानाने कोणत्याही भाषेला काय की राष्ट्रभाषेचा दर्जा दिलेला नाही आहे. आता आपल्याला बघायचं आहे की भाषा आणि त्यांचे गट. आता आर्यन गटातील भाषा, आर्यन गटातील ज्या भाषा आहेत त्यांची लिपी कोणती आहे? देवनागरी लिपी. आणि आर्यन गटातील कोणत्या भाषा येतात? तर संस्कृत, मराठी, हिंदी, गुजराती या चार भाषा आर्यन गटात येतात. आणि आर्यन गटातील ज्या भाषा आहेत त्या कुठं? उत्तर भारतामध्ये बोलल्या जातात. आर्यन गटामध्ये कोणत्या भाषा येतात? संस्कृत, मराठी, हिंदी, गुजराती. आणि आर्यन गटातील ज्या भाषा आहेत त्यांची लिपी कोणती? देवनागरी. आपल्या मराठीची लिपी देवनागरी, हिंदीची, गुजरातीची, हां, संस्कृत या सगळ्यांची लिपी कोणती? देवनागरी. आणि आर्यन गटातील भाषा कुठं? उत्तर भारतामध्ये बोलल्या जातात. आता त्यानंतर काय बघायचं आपलं द्रविडियन भाषा. द्रविड गटातील भाषा, द्रविडियन गटातील ज्या भाषा आहेत त्यामध्ये कोणत्या येतात? तमिळ, तेलुगू, कानडी आणि मल्याळम या चार भाषा काय आहेत? द्रविडियन गटामध्ये येत असतात. आणि आता पुढचा प्रकार बघायचा आपला भाषिक गटाचा, तो म्हणजे काय आहे की अभिजात भाषा. आता अभिजात भाषा म्हणजे काय? आपण मागेच बघितलं की काय आहे की केंद्र सरकार काय करतं की ज्या भाषा काय आहे की प्राचीन काळात अस्तित्वात होत्या आणि त्यांचं अस्तित्व काय आहे की आज पण काय आहे की टिकून आहे, हां, आणि त्याच्यामध्ये प्रचंड असं काय आहे की साहित्य लिहिले गेले त्या भाषेंमध्ये, हां, आणि प्राचीन काळ व आधुनिक काळामध्ये यांच्यामध्ये काय आहे की नातं जोडले गेलेले आहे. अशा भाषांच्या संवर्धनासाठी काय आहे की केंद्र सरकार निधी पुरवतं आणि ते सगळ्यासाठी अहवाल मागवतं केंद्र सरकार. आणि त्या सगळ्यातून जर तो अहवाल मान्य झाला तर काय होतं की त्या भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिला जातो. आणि आत्तापर्यंत काय आहे की भारतातील अशा 6 भाषांना काय आहे की अभिजात भाषेचा दर्जा दिला गेलेला आहे. हां, आता त्यामध्ये काय आहे की द्रविडियन गटातील 4 भाषा, हां, द्रविडियन गटातील चारही भाषा काय आहे की अभिजात भाषा म्हणून त्यांना मान्यता भेटली. मग त्या लक्षात ठेवायच्या आणि त्याच्यामध्ये फक्त काय करायचं की संस्कृत आणि उडिया ह्या दोन भाषा काय करायच्या, ॲड करायच्या. ह्या सगळ्या काय आहे की अभिजात भाषा. मग बघा अभिजात भाषेमध्ये काय काय येईन? तमिळ, तेलुगू, मल्याळम, कानडी आणि मग काय येईन पुढे? संस्कृत आणि उडिया. हां, तर अभिजित भाषा लक्षात ठेवायचं एकदम सोपं की काय की द्रविडियन भाषा चारही पण तमिळ, तेलुगू, कानडी, मल्याळम आणि काय आहे की ज्या आर्यन गटातील भाषा आहे त्यामधली कोणती? संस्कृत. हां, त्यातली संस्कृत घ्यायची आणि एक उडिया. ह्या सगळ्या काय होतात? 6 अभिजात भाषा गट होतात. आता तमिळला जो अभिजात भाषेचा दर्जा भेटला तो कधी भेटला? 2004 साली. संस्कृतला कधी भेटला? 2005 साली. कन्नडला कधी भेटला? 2008 साली. तेलुगूला 2008 साली अभिजात भाषेचा दर्जा भेटला आणि मल्याळमला देखील 2013 साली भेटला आहे. उडियाला 2014 साली अभिजात भाषेचा दर्जा भेटला आहे. आपल्या मराठीला देखील अभिजात भाषेचा दर्जा भेटावा म्हणून काय आहे की राज्य सरकारने समिती नेमली होती. कोणाच्या अध्यक्षतेखाली? रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली होती.
परंतु काय की तो अहवाल पाठवला गेला, पण काय की केंद्र सरकारने तो मंजूर केलेला नाही अद्यापपर्यंत. आता बघा, आपल्याला काही प्रश्न पाहिजे. हां, खालीलपैकी प्रामुख्याने कोणत्या भाषांपासून मराठीचा उगम झालेला आहे? तर खालीलपैकी कोणत्या भाषेपासून मराठीचा उगम झालेला आहे? तर पहिला पर्याय कानडी, प्राकृत, दुसरा पर्याय हिंदी संस्कृत, तिसरा पर्याय इंग्रजी हिंदी आणि चौथा पर्याय संस्कृत आणि प्राकृत. तर कशापासून मराठी भाषेचं काय झालेलं आहे, उगम विकास झालेला आहे? तर संस्कृत आणि प्राकृत या दोन भाषांपासून मराठी भाषेचा उगम झालेला आहे. मराठी भाषेचा अभिजात दर्जा शोधण्यासाठी शासनाने टिंबटिंब यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती. पर्याय काय आहे की श्याम मनोहर, दुसरा आहे कौतिकराव ठाले पाटील, तिसरा आहे नरेंद्र जाधव, चौथा आहे रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली. तर कोणाच्या अध्यक्षतेखाली मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा शोधण्यासाठी शासनाने ते रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली काय केलं होतं की एक समिती नेमली होती. आता पुढे बघायचं आहे, खालीलपैकी आर्यन गटातील भाषा कोणत्या? आता आर्यन गट म्हणजे आपला पहिलाच उत्तरेकडील उत्तर भारतात बोलल्या जाणाऱ्या भाषा. बघा, आर्यन गटातील भाषांमध्ये बघा, पहिला पर्याय दिला मराठी, हिंदी, संस्कृत, गुजराती. दुसरा पर्याय दिला आहे मराठी, फारसी, संस्कृत, गुजराती, उर्दू. तिसरा पर्याय दिला आहे कानडी, मल्याळम, संस्कृत, गुजराती, बंगाली. चौथा पर्याय दिला आहे मराठी, तेलुगू, कानडी, मल्याळम. तर यातलं कोणतं उत्तर बरोबर आहे की पहिलं, की मराठी, हिंदी, संस्कृत, गुजराती या काय आहे की आर्यन गटातील भाषा आहेत. खालीलपैकी द्रविडियन गटातील भाषा कोणत्या? तर द्रविडियन गट म्हणजे काय की दक्षिण भारतातील भाषा. द्रविडियन गटामध्ये दक्षिण भारतातील भाषा येतात. आता पहिला पर्याय दिलेला संस्कृत, तेलुगू, कानडी, मल्याळम. हां, संस्कृत आता ही आर्यन गटातली म्हणजे तो पहिला तर बाद कट झाला. दुसरा आहे तमिळ, हिंदी, कानडी, मराठी. आता हे तमिळ जर सोडलं, तमिळ आणि कानडी सोडलं तर हिंदी आणि मराठी आर्यन गटातील आणि तमिळ आणि कानडी कोणत्याही द्रविडियन गटातील, म्हणून हे पण चुकलं. तिसरं आहे उर्दू, तेलुगू, फारसी, मल्याळम, हे पण येणार नाही. यामध्ये काय आहे की फक्त तेलुगू आणि मल्याळम हे काय येतात द्रविडियन गटातले येतात, उर्दू फारसी त्या गटामध्ये येत नाहीत. आता चौथा आहे तमिळ, तेलुगू, कानडी, मल्याळम. तर काय आहे की चौथा पर्याय बरोबर येईल, तमिळ, तेलुगू, कानडी, मल्याळम ह्या काय आहे की द्रविडियन गटातील किंवा दक्षिण भारतातील बोलल्या जाणाऱ्या भाषा आहेत. खालीलपैकी कोणती अभिजात भाषा नाही? अभिजात भाषा नाही म्हणजे काय आहे की जिला काय आहे की जिचं प्राचीन स्वरूप आधुनिक स्वरूप यामध्ये काय असतं, एक नातं असतं, विशेष खंड असं न पडणारं नातं असतं, ती त्या भाषेमध्ये भरपूर ग्रंथसंपदा असते. आणि ती प्राचीन काळापासून प्राचीन काळात काय की मान्यता प्राप्त होते आणि आधुनिक काळात देखील तिचं काय की संबंध असतो किंवा तिचं काय की आधुनिक काळातील रूपावर तिचं नातं जोडलेलं असतं. हां, अशी भाषा म्हणजे कोणती की अभिजात भाषा. मग कोणती अभिजात भाषा नाही असं विचारलं. आता तमिळ आहे बघा अभिजात भाषा, संस्कृत आहे का अभिजात भाषा? हे बघा, उडिया आहे का अभिजात भाषा? उडिया देखील अभिजात भाषा आहे, संस्कृत देखील अभिजात भाषा आहे. पण मराठी जी काय ही अभिजात भाषा नाही आहे. कारण काय की मराठीला अभिजात भाषा दर्जा मिळण्यासाठी काय केलं होतं? रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली होती. परंतु काय की तो अहवाल मंजूर झालेला नाही, शासनाने तो मंजूर केलेला नाही. मराठी व्याकरणावर खालीलपैकी कोणत्या भाषांचा प्रभाव आहे? तर मराठी व्याकरणावर खालीलपैकी कोणत्या भाषांचा प्रभाव आहे ते बघायचं आपल्याला. पहिला पर्याय कानडी व संस्कृत, दुसरा इंग्रजी व संस्कृत, तिसरा आहे फारसी व पोर्तुगीज आणि चौथा आहे इंग्रजी व पोर्तुगीज. तर आता मराठी व्याकरणावर कोणत्या दोन भाषांचा प्रभाव आहे? तर इंग्रजी व संस्कृत. कारण काय आहे की मराठीचं जे व्याकरण जेव्हा सुरुवातीला लिहिलं गेलं, हां, तेव्हा ते काय आहे की गंगाधर शास्त्री काय फडके, त्यानंतर काय होतं, हे कोण होते, अजून कोण होतं की गंगाधर शास्त्री फडक्यांनी कोणतं लिहिलं होतं की महाराष्ट्र भाषेचं व्याकरण हे पुस्तक लिहिलं होतं. पण त्यापूर्वी काय आहे की ह्या चौघांना, कोणाला, पंडित जगन्नाथ शास्त्री आणि त्यानंतर रामचंद्र शास्त्री, बाळशास्त्री व काय गंगाधर शास्त्री, हां, या सगळ्यांना काय आहे की एकत्र केलं होतं कोणी, जॉर्ज जॉर्विस यांनी. आणि काय की त्यांनी यांना या पंडित मंडळींना पुस्तक लिहायला सांगितलं होतं मराठीचं व्याकरणाचं. हां, आणि ह्या चारही जे हे जे पंडित मंडळी होती यांचा काय की संस्कृतचा गाढा अभ्यास होता, तसेच काय इंग्रजीचा पण चांगला अभ्यास होता. म्हणून मराठी व्याकरणावर काय की इंग्रजी व संस्कृत या भाषांचा काय प्रभाव आहे. आता योग्य विधाने ओळखा. गंगाधर शास्त्री फडके यांना मराठी भाषेचे पाणिनी म्हणतात. दुसरं विधान आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर हे मराठी भाषेचे आद्य व्याकरणकर्ते आहेत. तर काय आहे की आता हे दोन्ही विधान चूक आहेत, है ना. पहिलं विधान काय आहे की गंगाधर शास्त्री फडके यांना काय म्हणलं पाहिजे की आद्य व्याकरणकर्ते, कारण काय आहे की त्यांचं पहिलं पुस्तक प्रकाशित झालं होतं, मुद्रितमध्ये टाईपमध्ये केलं, टायपिंग केलेलं पहिलं पुस्तक काय आहे की त्यांनी काय केलं होतं, प्रकाशित केलं होतं. आणि त्या पुस्तकाचं नाव काय होतं की महाराष्ट्र भाषेचं व्याकरण. हां, ठीक आहे. त्यानंतर कोणतं आलं होतं? बाळशास्त्री जांभेकरांचं बालव्याकरण. आणि मग त्यानंतर काय की दादोबा पांडुरंग तर्खडकरांचं कोणतं महाराष्ट्र भाषेचं व्याकरण आलं होतं. आणि गंगाधर शास्त्री फडके आणि दादोबा पांडुरंग तर्खडकर यांच्या व्याकरणाच्या पुस्तकामध्ये 3 महिन्याचा डिफरन्स होता. 3 महिन्यानंतर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचं पुस्तक प्रकाशित झालं होतं. आणि दादोबा पांडुरंग तर्खडकर हे काय आहे की महाराष्ट्र भाषेचे पाणिनी म्हणून ओळखले जातात म्हणून. हां, ते काय आद्य व्याकरण करते नाही का? दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना काय की महाराष्ट्र भाषेचे पाणिनी का म्हणलं जातं? तर काय मराठी, कारण काय आहे की त्यांनी काय केलेलं आहे की मराठी व्याकरणात दिलेल्या योगदानामुळे त्यांना पाणिनी असं म्हणलं जातं, मराठी भाषेचं पाणिनी असे म्हणलं जातं. म्हणून काय आहे की हे दोन्ही विधानं काय आहे की चूक आहेत, एकही बरोबर नाही आहे. हां, दोन्ही चूक म्हणजे हा काय याचा काय येईल तिसरा पर्याय याचं उत्तर असेल. ठीक आहे. पुढचं बघायचं, व्याकरण लेखनाचे खालीलपैकी कोणते प्रकार आहेत? हां, आता व्याकरण लेखनाचे प्रकार कोणते आहेत त्याबद्दल प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. तर पहिला काय दिलं त्यांनी पर्याय आदेशात्मक, दुसरा वर्णनात्मक, तिसरा ऐतिहासिक आणि चौथा तौलनिक. हां, हे चार प्रकार त्यांनी दिलेले आहे. आणि खाली पण पर्याय काय आहे की व्याकरण लेखनाचे काय कोणते प्रकार आहेत? आदेशात्मक, वर्णनात्मक, ऐतिहासिक, तौलनिक. आणि खाली पर्याय दिले 1 व 3, 3 व 4, वरील सर्व आणि फक्त एक. तर काय व्याकरण लेखनाचे कोणते किती प्रकार आहेत? 4. आणि ते कोणते कोणते? आदेशात्मक, वर्णनात्मक, ऐतिहासिक आणि तौलनिक. म्हणून हे काय आहे की 3 नंबरचं उत्तर त्याचं बरोबर येईल. बोलीभाषा लवचिक व बदलक्षम असते, तर लेखी भाषा ही स्थिर व ताठर असते. आता ह्या वाक्यामध्ये बघायचं काय कोणतं बरोबर ते बघायचं. बघा, यांनी दिलं पर्याय 1 पूर्वार्ध बरोबर, उत्तरार्ध चूक. दुसरा दिला पर्याय पूर्ण विधान बरोबर आहे. आणि तिसरं उदाहरण दिलं आहे पूर्वार्ध चूक, उत्तरार्ध बरोबर. आणि चौथं दिलं आहे पूर्ण विधान चूक. तर याचं उत्तर काय आहे की बोलीभाषा ही काय आहे की अधिक लवचिक व काय बदलक्षम असते, तर लेखी भाषा स्थिर व ताठर असते. हे विधान काय पूर्णच्या पूर्ण बरोबर आहे, म्हणून याचं ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर येईल. भारतीय राज्यघटनेनुसार किती भाषांना राजभाषांचा दर्जा देण्यात आलेला आहे? तर भारतीय राज्यघटनेनुसार किती किती 22 भाषांना काय आहे की राजभाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे, म्हणून उत्तर क्रमांक 1 हे बरोबर आहे. Thank you. Channel जर नवीन असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल कमेंट नक्की करा. धन्यवाद.